नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आत्तापर्यंत बऱ्याच रेसिपीज मी तुमच्याशी शेअर केल्या आणि त्यातल्या काही रेसिपीज खूप फास्ट होणाऱ्या म्हणजे झटपट होणाऱ्या रेसिपीज होत्या. तशीच एक रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. बरेच वेळा असं होतं की आपल्याकडे अचानक पाहुणे येतात आणि त्यांचं आदरातिथ्य करताना घरातल्या गृहिणीची तारांबळ उडते. तर जेवण करायचं असतं, कधी कधी ब्रेकफास्ट बनवायचा असतो. तर आज एक अशी जेवणातली रेसिपी मी शेअर करणार आहे की जी झटपट लिटरली दहा ते पंधरा मिनिटात तयार होते, ती म्हणजे मिक्स व्हेजिटेबल. तर ती कशी करायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि ती माझ्या स्टाईलने मी कशी करते ते मी तुम्हाला सांगणार आहे. ती दहा ते पंधरा मिनिटात करून तयार होते. तर त्यासाठी साहित्य काय लागतं ते आपण आधी बघूया. आता मिक्स व्हेज करण्यासाठीचं जे साहित्य आहे ते भरपूर आहे, ते मी सगळं इथे मांडलेलं आहे व्यवस्थित. ह्या ज्या भाज्या आहेत या सगळ्या चिरलेल्या मिळतात आपल्याला तयार, म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर वेगवेगळ्या भाज्या चिरलेले बॉक्सेस आपल्याला मिळतात किंवा पॅकेट्स मिळतात, तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. तर तसं केल्यानंतर तुम्ही ही भाजी अक्षरशः दहा मिनिटात बनवू शकता. आता आपण साहित्य बघूया. मिसळणीचा डबा आपल्याला लागणार आहे, तेल लागणार आहे, मीठ चवीला लागणार आहे. आता भाज्या सांगते तुम्हाला. मटार, त्याच्यानंतर सिमला मिरची, फ्रेंच बीन्स आहे, फ्लॉवरचे तुरे आहेत आणि गाजर आहे. या मेन भाज्या, पाच भाज्या आपल्याला वापरायच्या आहेत. गार्निशिंग करता कोथिंबीर आहे. आता ग्रेव्हीसाठी जे साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. साधारणतः एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो थोडे मोठे तुकडे करून घेतला आहे आणि दोन छोटे टोमॅटो मोठे तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला अगदी थोडा बिर्याणी मसाला लागणार आहे. ही भाजी मी झटपट बनवणार आहे, त्याच्यामुळे मी खडे मसाले वेगळे वापरत नाही आहे. बिर्याणी मसाल्यामध्ये खडे मसाले असतात, त्याच्यामुळे मी तोच वापरणार आहे थोडा. त्याच्यानंतर साखर चवीला आपल्याला याच्यात नक्की लागणार आहे, कारण ही भाजी थोडीशी स्वीट असते. मिरची, आलं आणि लसूण हे वेगवेगळं घेतलेलं आहे, हे आपल्याला सगळं याच्यात मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर थोडं दही लागेल आणि क्रीम लागतं, ते पाववाटी आहे. तर असं हे सगळं साहित्य आहे. तर आधी आपल्याला ह्याची मिक्सरमधनं एक पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, हिरवी मिरची याची एक पेस्ट करून घ्यायची. तर चला आपण ही भाजी आता करायला घेऊया. हा मी एक ॲनोडाईज कुकर आहे माझ्याकडे, साधारण अडीच ते तीन लिटरचा असावा. हा मी गरम करायला ठेवला आहे. याच्यात मी तेल घालते. साधारण दोन टेबलस्पून तेल मी घातलेलं आहे. याला तेल थोडं जास्ती लागतं. बाकीच्या भाज्यांना आपण जसं अगदी दोन टीस्पून तेलसुद्धा तेलामध्ये सुद्धा भाज्या होऊ शकतात, पण ही भाजी थोडी मसालेदार असल्यामुळे याला तेल आणि ग्रेव्ही असल्यामुळे तेल जास्ती लागतं.
मोहरी टाकली तर मोहरी छान तडतडते. मी एक अख्खा एक चमचा भरून मोहरी घातली. तर डायरेक्टली आपल्याला ह्याच्यामध्ये ही ग्रेव्ही घालायची. थोडा गॅस कमी करते मी, थोडी थोडी घालते. या ग्रेव्हीमध्ये टोमॅटो असल्यामुळे मी थोडं मीठ घालते, म्हणजे शिजण्याची प्रोसेस थोडी फास्ट होईल. मी तुम्हाला मगाशी साहित्यामध्ये दाखवलं त्याप्रमाणे टोमॅटो, कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची अशी मी ही प्युरी करून घेतलेली आहे. आता मी गॅस फास्ट केला आहे. त्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवते, ही शिजू द्यायची आपल्याला. एकदा ढवळूया. हां, ती शिजतीये छान. आपल्याला ही तेल चांगलं सुटायला लागेपर्यंत आणि त्यातला कांदा व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे तोपर्यंत अजून शिजवायची. परत मी याच्यावर झाकण ठेवते. आता बघूया. हां, ही छान शिजत आली आहे. आता या स्टेजला मी याच्यामध्ये हळद आणि तिखट घालणार आहे. थोडी हळद घातली आहे, थोडं तिखट.
यातला मेन जो वेळ लागतो तो या ग्रेव्हीसाठीच लागतो. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये थोडं ते आपण दही घालणार आहे ते घालायचं. थोडं घातलंय आणि क्रीम. वाह, सुंदर रंग आलाय. त्याला छान तेल सुटेल, ते सुटू द्यायचं. तो मिक्स व्हेजचा परफेक्ट कलर आता आलाय. छान शिजू द्यायची आता. याच्यामध्ये जिरं किंवा जिरं पावडर किंवा धने पावडर याचा काहीही उपयोग करायची गरज नाही आहे. आता या स्टेजला मी याच्यामध्ये बिर्याणी मसाला थोडासा घालणार आहे. खडे मसाले आपण घालू शकतो, ते पण तुम्ही वेगळे घालू शकता, पण मी हा अगदी थोडा घेतला, म्हणजे पाऊण चमचा आहे फक्त. बिर्याणी मसाल्यामध्ये सगळे खडे मसाले असतात आणि आपण ही फास्ट बनवायची म्हणून तो मी रेडीमेड असलेला बिर्याणी मसाला याच्यात घातलाय. आता या स्टेजला आपल्याला भाज्या याच्यामध्ये घालायच्या. या मगाशी मी तुम्हाला ज्या भाज्या दाखवल्या साहित्यामध्ये या सगळ्या धुवून घेतल्या आहेत, या मी आता घालते याच्यात. फ्लॉवर, मटार, फ्रेंच बीन्स आणि गाजर आणि सिमला मिरची स्वच्छ धुवून घेतल्या. तर सिमला मिरची घालते. हे छान मिक्स करून घ्यायची. थोडा वेळ शिजवायची. याच्यावर झाकण ठेवते मी. आता याला छान थोडी वाफ आली असेल.
परफेक्ट. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे थोडं. साधारण एक वाटी ते दीड वाटी पाणी पुरेसं होतं, कारण त्याच्यात आतमध्ये ग्रेव्ही आहे ऑलरेडी. तर ह्या स्टेजला साखर आणि मीठ आपल्याला घालायचं आहे. आपण आधी ग्रेव्हीत मीठ घातलं होतं हे लक्षात ठेवून थोडं कमी मीठ घालायचं आहे यावेळेला. साखर थोडी जास्ती घालायची याच्यात, कारण ही भाजी स्वीटच चांगली लागते जास्ती. आता छान ढवळून घेतली आहे, याचा एक सुगंध येतोय छान शिजण्याचा. त्याला मी कुकरचं झाकण बंद करते आणि लिटरली दोन शिट्ट्या करायच्यात आपल्याला, कारण आतमध्ये फ्लॉवर आहे तो आपल्याला पचपचीत करायचा नाही आहे. खूप जास्ती ओव्हरकुक्ड भाज्या झाल्या नाही पाहिजेत, म्हणून आपल्याला फक्त दोन शिट्ट्या करायच्या. तर मी गॅस मोठा करते. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, मी गॅस बंद केला आहे. आता हा कुकर थंड झाला, याचं झाकण आपण काढूया आणि याचं टेस्टिंग करून बघूया. आता आपण बघूया कशी झाली आहे. वाह, छान रंग आलाय आणि परफेक्ट शिजली आहे, खूप जास्ती शिजली नाही आहे. ग्रेव्ही पण, ग्रेव्हीचं प्रमाण पण करेक्ट आहे. आता आपण ही कशी झाली आहे बघूया. टेस्टिंग करून बघते कशी झाली आहे. थोडी गरम आहे. हम्म, खूप छान झाली आहे आणि ओव्हरकुक्ड नाही आहे. मला भाज्या खूप जास्त शिजलेल्या मला पर्सनली आवडत नाहीत, म्हणजे खूप शिजवलं की त्यातली सत्व पण कमी होत असतील असं मला वाटतं, म्हणून ही मी दोनच शिट्ट्या काढल्या होत्या. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ही दहा पंधरा मिनटात होते याचा अर्थ भाज्या चिरून दहा पंधरा मिनटात होते असं नाही. त्याच्यासाठी मी एक आयडिया करते नेहमी की असं जेव्हा मोठं काहीतरी करायचं असतं की ज्याच्यात खूप भाज्या आहेत किंवा असं काहीतरी करायचं असतं, मसाले भातामध्ये भाज्या पडतात, मिक्स व्हेजमध्ये भाज्या जास्ती पडतात, तर मी काय करते, जेव्हा मी मार्केटला जाते आणि भाज्या घेऊन येते आणि एक एक भाजी करते, रोज एक एक भाजी असते ना आपल्याकडे, तर त्यातली थोडीशी भाजी मी काढून ठेवते शिरलेली, आणि ती एका डब्यामध्ये मी असे साठवून मग त्या ज्या तीन चार भाज्या अशा ज्या जमतात त्यातनं मी मिक्स व्हेज किंवा mix veg paratha, mix veg vegetable किंवा मसाले भात असे पदार्थ करते, ज्याला त्याच्यामुळे वेळ कमी लागतो, कारण आपला जास्ती वेळ चिरण्यामध्ये जातो, भाज्या चिरण्यामध्ये. तर अशी ही मिक्स व्हेज तुम्ही करून पहा घरी. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.